Hello my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी मी ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol J R K vlogs. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. रोजचे व्हिडिओ येतात माझ्या चॅनलवरती. आणखीन बघा आजचा ब्लॉग कसा वाटला. मी खूप सारी थोडीशी माहिती सांगत असते, जसं की रुटीन, डेली ब्लॉग, पुन्हा नंतर साठवणीची मी ज्वारी आज भरली आहे वर्षाची. पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट करून जरूर सांगा.
बघा मस्त असे आता ज्वारी एक नीट करून भरून ठेवायची आहे, वर्षाची आणली ज्वारी. आता इथं साईडनं स्टँडला मुंग्याचा खडू मारून घेतलाय, का कारण मुंग्या वगैरे लागू नये म्हणून. अशा प्रकारे चारी पायाला पण, कोटीला पण. जुनी काढून कोटी स्वच्छ करून घेतलेली आहे. तर असे भरून ठेवायची ज्वारी. एवढी राहिली होती शिल्लक, हे गेल्या वर्षीची आहे. आता हे दळायला काढले, एवढी एवढी शिल्लक राहिली गेल्या वर्षीची. मग हे काल येत आमच्या गावाकडून आणलेली आहे ज्वारी ताईच्या, म्हणजे आमच्या नणंदबाईच्या गावाकडून आणलेली आहे ज्वारी. ती पण अशीच आहे अशा प्रकारे. इथं मुंग्या लागतील म्हणून असं खडू मारून रात्री ठेवून दिलं होतं. आता मस्त अशी शेतातच होती इतके दिवस वाळवलेली आहे. आता ह्याला थोडंसं बोळा पावडर वगैरे मिक्स करायचं आणि भरून ठेवायचं. ह्यावेळेसची अशी आहे, शंभर किलो आहे, वर्षभर जाते. बघा कशी वाटली ज्वारी कमेंट करून जरूर सांगा. अशी आहे. हे पन्नास आहे, हे पन्नास आहे. आता हे भरून स्टॉक करून ठेवायचे कुटीमध्ये. आता कुटी ठेवून दाखवते तुम्हाला पुढचा ब्लॉग. साठवायची असते म्हणून आपण सगळी तयारी करूनच ठेवायची. इकडं कपाट आहे, कपाट साईडलाच ह्या कोपऱ्यामध्ये मी ज्वारी ठेवलेली आहे. वर्षभर इथंच ठेवते मी, म्हणजे साठवून कुटीमध्ये इथे राहते. अशा चारी ब्लॉक बाजून असं मुंग्याचा खडू मारून घेतलेला आहे, मुंग्या वगैरे लागू नये म्हणून. स्टँडला पण मारले आहेत पायाला वगैरे स्टँडच्या, आणि फरशीला पण मारलेले आहेत खालून. आता कोटी.
बसलं का टाके असं पाहिजे.
कोटीचे स्टँड फिरवावं लागेल. हे पावडर मी मिक्स करायला शंभर रुपयाला मिळालं. चांगलं असते, तेवढं काही नसते. एक पावडरचे आपलं शंभर किलोमध्ये चालून जाईल. वर्षभर ज्वारीला काही होत नाही धान्याला. बघा काही एवढे मी एवढ्यामध्ये आपण मिक्स करतो मग करू शकतो. जसं की गहू आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, पुन्हा नंतर कडधान्य दिसायला तर काही तांदूळ दिसायले राहते बरं. माझे वर्षभर खूप छान अशी टिकली. बघा बोरा जर तुम्हाला घ्यायचं असेल, म्हणजे तुम्हाला जर वापरायचं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मेडिकलमध्ये कुठे पण मिळून जाईल, बरोबर ना? हे का नाही? कुठं भेट कुठं भेटते?
मेडिकलमध्ये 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 भेटून जाईल.
इकडे बघा, मेडिकल किती रुपयाला आहे?
शंभर रुपयाला आहे.
काय म्हणायचं?
बोरिक पावडर द्या म्हणायचे.
बोरिक पावडर का? बरं बरं. आता हे बघा अशा प्रकारे मी टाकून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून ठेवायचं, जास्त जास्त धुळू नका नका जाते. अशा प्रकारे असं त्याच्यामध्ये पॅकिंग होते. मी टाकलेलं आहे एवढं ठुले शिल्लक, का कारण खालपर्यंत लागणार नाही ना, नंतर आणखीन टाकते. अशा प्रकारे वर्षभर ज्वारी टिकते, काही होत नाही हिला. एकच नंबर ज्वारी आहे. बघा कशी वाटली ज्वारी कमेंट करून जरूर सांगा. अशा प्रकारे आता घरामध्येच मी मिक्स करून घेत आहे. बाहेर काय ऊन वगैरे नाही आणि मेन उन्हामध्येच ठेवलेली होती ज्वारी, छान अशी वाळलेली आहे, काय असं कीड वगैरे लागण्याची काही शक्यता नाही. आता मिक्स करून भरून घेतो. अशी कोटी लावले आणि कोट्यामध्ये अशा प्रकारे पेपर टाकून घेतले मी बुडाला, कारण कधी जर पाणी वगैरे लागलं तर प ज्वारीपर्यंत पोहोचण्यात पोहोचत नाही. तरी स्टँड आहेच आपलं, म्हणून हे खाली पेपर टाकलेले आहेत. चॅनलवर जर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा पूर्ण व्हिडिओ.
बघा मी आज दाखवला आहे मस्त असा आंब्याचा रस रेसिपी. आणि आज काय आहे, अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कुणाचं असं असं पूजा वगैरे खूप सारा असतात, खूप सण मोठा करतात काही जण. तर पूजा असते, असे मडके वगैरे काय काय असते त्याचं काय मला तेवढं माहीत नाही, तरी पण सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. बघा मस्त असा आंब्याचा रस आज मी बनवला आहे. बाकीचा व्हिडिओ उद्या येईल तुम्हाला. पुरणपोळी पण मी शेअर केली होती, याच्या पुढचा ब्लॉग उद्या येऊन जाईल. जर चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. मस्त असे आंबे धुवून घेतलेले आहेत मी, पाण्यामध्येच ठेवले होते आणि तेच आंबे आता लगेच मी छिलून वगैरे घेऊन रस असं मस्त असं बनवणार आहे.
तुम्ही कसा बनवता आंब्याचा रस कमेंट करून जरूर सांगा. आणि सीझनचा पहिला आंबा असल्याचा पण आवडीनं बघून कमेंट करून जरूर सांगा.
खूप छान व्हिडिओ आहे.
आणि बाकीचा व्हिडिओ जी पुरणपोळी बनवली आहे ती उद्या मिळून जाईल तुम्हाला, का कारण मला एडिट करायला उशीर होत होता म्हणून मी लवकरच टाकलेला आहे आधार ब्लॉग. जितकं झालं होतं तितकं टाकले, नंतर आपलं येईलच उद्या ब्लॉग. सर्वात आधी मी पीठ वगैरे मळून ठेवलेलं होतं, डाळ घातलेली होती आणि लगेच रस बनवून घेतला आधी. नंतर बाकीचं करावं म्हणलं, डाळ वगैरे शिजोपर्यंत आपला रस फ्रीजमध्ये ठेवून थंड असा रस पोळ्या होजेपर्यंत आपल्याला मिळून जाईल. त्याच्यासाठी आधी रस करून घेतलेला आहे मी, पीठ मळून आणि डाळ घातलेली, त्याच्यानंतर रसच बनवला. चालतंय, कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा आणि प्लीज शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला जर पहिली वेळेस आला असाल तर तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे, असाच आशीर्वाद असू द्या. आणि कालच्या व्हिडिओला सर्वांचं मनापासून धन्यवाद. बघा मस्त असा आंब्याचा रस झालेला आहे. आता पुरणपोळी याच्यानंतर मी बनवेन, येईल उद्या तुम्हाला ब्लॉग. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. मस्त असा हेल्दी खात राहा. खूप छान असा रस झाला आहे, तर जसं की केशर आंबा आहे, एकदम छान असा कलर पण खूप छान आला आहे.